गेली अठ्ठावीस वर्ष Kolhapur शहरात येणाऱ्या नागरिकांचं स्वागत करणारी तावडे हॉटेलजवळील त्रेचाळीस फुटी स्वागत कमान धोकादायक बनली होती. त्यामुळे गुरुवारी मध्यरात्री बाराच्या सुमारास ही सिमेंटची कमान जमीनदोस्त करण्यात आली. त्यासाठी तावडे हॉटेलकडून Kolhapur कडे येणारी आणि जाणारी सर्व वाहतूक बंद ठेवत पोलीस बंदोबस्तात ही कमान पाडण्यात आली. दोन पोकलँड, तीन जेसीबी, अठरा टिपर गाड्या, एक बूम आणि पस्तीस कामगारांच्या साहाय्यानं ही कमान पाडण्यात आली. त्यानंतर आज पहाटेपर्यंत सर्व मलबा हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली.
Kolhapur आत येणाऱ्या नागरिकांचं स्वागत करण्यासाठी Kolhapur महापालिकेच्या वतीनं एकोणीसशे सत्त्याण्णव साली तावडे हॉटेल परिसरात त्रेचाळीस फुटी स्वागत कमान उभारली होती. पण ही कमान धोकादायक बनल्यानं ती पाडण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला होता. गुरुवारी दिवसभर कमान पाडण्यासाठी महापालिकेची यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली होती. रस्त्यावर बॅरिकेड्स लावून तावडे हॉटेलकडून Kolhapur कडे येणारी आणि Kolhapur हून जाणारी सर्व वाहतूक अन्य मार्गाने वळवली होती. अशा प्रकारची बांधकामं पाडण्याचा वीस वर्षाचा अनुभव असणाऱ्या उमेश पोवार या ठेकेदाराला ही कमान पाडण्याचं काम देण्यात आलं होतं. गुरुवारी रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी कमानीवरील स्वागत फलक आणि महापालिकेचा लोगो काढला. रात्री अकरा वाजता प्रत्यक्ष पाडकामाला सुरुवात झाली. सुरुवातीला दोन पोकलँडच्या साह्यानं पिलरचा मधला भाग पाडण्यात आला. त्यानंतर पिलरला धक्का देऊन बारा वाजून पाच मिनिटांनी संपूर्ण कमान जमीनदोस्त केली.
इम्पॅक्ट घेऊन दगड जर वीट जरी आली स्पीडमध्ये आलं आलं
ही कमान पाडताना अनेक बघ्यांची गर्दी झाली होती. रात्री बारा नंतर पाडलेल्या कमानीचा मलबा हटवून सकाळी सहा नंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. या कामासाठी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे, उपायुक्त परितोष कंकाळ, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.